आपण पाहत आहात KS news Marathi. Jat शहरात काँग्रेस पक्षात युवा नेतृत्वाच्या प्रवेशाने काँग्रेस पक्षाला बळकटी. भाजप राष्ट्रवादीच्या दिग्गज नेतृत्वाने काँग्रेसमध्ये केला जाहीर प्रवेश. जत शहराच्या राजकारणाला कलाटणी देणारी एक महत्त्वपूर्ण घटना आज घडली. भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षातील महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि शहरातील प्रभावी युवा नेतृत्वाने माजी आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांच्या समर्थ नेतृत्वावर ठाम विश्वास व्यक्त करत काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. दोन विद्यमान नगरसेवकांसह विविध पक्षाच्या प्रभावी कार्यकर्त्यांनी काँग्रेसचे हाती घेतलेले निशाण आगामी जत नगरपरिषद निवडणुकीच्या दृष्टीने काँग्रेस पक्षासाठी शुभ संकेत मानले जात आहेत. आजच्या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे जत शहरात काँग्रेस पक्षाची ताकद गगनाला भिडल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहे. प्रवेश करणाऱ्यांमध्ये भाजपचे विद्यमान नगरसेवक श्री प्रकाश माने आणि भाजपच्या विद्यमान नगरसेविका सौ जयश्रीताई शिंदे यांचा समावेश आहे, ज्यामुळे विरोधी पक्षाला मोठा धक्का बसला आहे. या व्यतिरिक्त राष्ट्रवादी अजित पवार गटमधील महत्त्वाचे युवा नेते श्री सलीम नदाफ टपाले, दस्तगीर नदाफ टपाले यांनीही काँग्रेस पक्षात प्रवेश केला. रामराव नगरातील प्रभावी युवा नेते म्हणून ओळखले जाणारे श्री अनिल शिंदे, श्री प्रमोद चव्हाण, श्री अरबाज शेख, श्री राजू नगाशी आणि श्री जमीर अत्तार यांनीही आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याने शहराच्या विविध भागात काँग्रेस पक्षाची पकड मजबूत झाली आहे. सोहळ्यादरम्यान प्रवेश करणाऱ्या सर्व नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे माजी आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी बोलताना त्यांनी जतच्या विकासाच्या धारेवर भर दिला. माजी आमदार सावंत म्हणाले, जत शहराच्या विकासासाठी आता सर्वसमावेशक आणि भक्कम नेतृत्वाची अत्यंत गरज आहे. शहरातील प्रमुख नेत्यांनी आणि युवा शक्तीने आज माझ्या नेतृत्वावर आणि काँग्रेसच्या पक्षाच्या धोरणावर जो विश्वास दाखवला आहे, तो केवळ राजकीय प्रवेश नसून जतच्या जनतेचा विश्वास जिंकण्याच्या दिशेने टाकलेले एक मोठे आणि निर्णायक पाऊल आहे. या सर्व कार्यकर्त्यांच्या मदतीने आपण शहराचा विकास निश्चितच साधू. या पक्षप्रवेश सोहळ्याला माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अपराया बिरादार, माननीय श्री सुजय नाना शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक माननीय श्री प्रकाश जमदाडे, रामचंद्र सरगर तसेच काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.